हाय मैत्रिणींनो, नंदिनी स्नेह भोजनमध्ये तुमचं स्वागत आहे. आता उन्हाळा चालू झाला आहे. घरच्या घरी उसाचा रस कसा करतात ते दाखवते. बघा, मी ऊस घेतला आहे, ह्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण सोलून घेऊया ह्याला. बघा, असं माझ्याकडे मोठी सुरी आहे, त्याच्याने मी आता ह्याचे काप करून घेते. असं सोलून घ्यायचं आहे. बघा, असं वेगवेगळं निघतं. थोडा वेळ लागतो पण एकदम छान असा रस तयार होतो. हे बघा, मी असे कापून बारीक तुकडे करून घेतलेत. वेळ असल्यावर अगोदर चोया वगैरे त्याच्या काढून ठेवायच्या. मिक्सरमध्ये करायचं म्हणून आपण थोडेसे बारीक बारीक पीस करून घेते मी. हे बघा, मी एवढा ऊस सोलून असं छान असं काढून घेतलं आहे, बारीक कट केलेत. आपण आता ह्याचा रस तयार करूया. बघा, एक मिक्सरचं भांडे घेतले, त्याच्यामध्ये मी हे ऊसाचे छोटे छोटे तुकडे केले ते ते घेते. आता आपण ह्याला छानपैकी फिरून घेऊया. त्यात थोडासा बर्फ टाकूया. हे बघा, एकदम छान असं टाकलं मी बर्फ भरपूर टाकल्यामुळं, कारण बर्फ टाकल्याशिवाय ह्या रस होत नाही आहे. एकदम छान झाला. आता आपण ह्याला गाळून घेऊया. हे बघा, मी गाळून घेते आता छानपैकी. थोडंसं असं प्रेस करून आपण त्याचा ज्यूस काढून घेऊया. हे बघा, एकदम छान असा रस तयार झालेला आहे. मी बर्फ टाकले. आता आपण त्यात लिंबू पिळून सर्व करूया. हे बघा, छानसं लिंबू पिळून घेते मी. बघा, घरच्या घरी थंडगार असा रस तयार झालेला आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.